नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा कविता विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव तुझं माझं जग भाग 3. माधुरीची नॉर्मल डिलिव्हरी झाल्याने तिला लगेच घरी सोडण्यात आलं. 1.25 महिना तिला गार पाण्यात हात घालून दिला नाही, कारण त्यांचं तिला एकच बोलणं होतं की हिला नीट सांभाळली नाही तर हिचा दवाखाना माझ्या मुलाच्या मागे लागेल. माझ्या सासूबाईंनी माझी डिलिव्हरीची झळ पण लागून घेतली नाही, पण तू नशीबवान आहेस, माझ्यासारखी तुला सासू मिळाली. माधुरीला तर खूप आश्चर्य वाटायचं. एक बाई असून दुसऱ्या बाईचं दुःख त्रास समजू शकत नाही. त्यांना मुलाला त्रास नको म्हणून तिला सांभाळत होत्या, पण दुसऱ्याच्या मुलीचं त्यांना काहीच देणं घेणं नव्हतं. सारख्या टोचक्या टोमण्यांनी तिची मानसिकता हरवत चालली होती. त्यात बाळ रात्रीचं खूप त्रास देत आणि सकाळी सासूबाईंची किरकिर. तिला हे दिवस कधी संपतायत असे झालं होतं. महिन्यांनी ती घरातील सर्व काम बाळ बघत करू लागली. धुणं भांडी घरातील काम करता करता तिला थकल्यासारखं होत. त्यात पाण्यात हात घातल्याने तिच्या बाळाला सर्दी झाली. त्यामुळे बाळ रात्रीचं झोपत नसे आणि दिवसभर घर बाळ सांभाळणे यामुळे तिची ओढाताण होत असे. आता त्यातच तिची नणंद 9व्या महिन्यात डिलिव्हरीसाठी माहेरी आली. त्यामुळे माधुरीला तिचं बाळ, घरकाम व नंदेकडेही लक्ष द्यावं लागत होतं. सासूबाईंमधील आता कुठे आई जागृत झाली होती. मुलीला आता हाताच्या फोडासारखं जपत होत्या. माधुरीला मात्र खूप वाईट वाटे. माझ्या वेळी तिरस्काराने वागत होत्या आणि आता मुलीबरोबर कशा वागतात. ते बरोबरच म्हणतात, आपला तो बाबा दुसऱ्याचं ते कार्टं, असं माधुरी मनातल्या मनात बोलत होती. एक भाकरी सुनेसाठी त्यांनी कधी आनंदाने टाकली नाही, नुसती चिडचिड करत. काही दिवसातच तिच्या नंदेची डिलिव्हरी झाली. माधुरीने तिच्या बाळाकडे बघत तिचंही सगळं ती आनंदानं केलं. तिच्या नंदेला 2 महिने होत आले तरीही तिला गार पाण्यात तिच्या आईने हात घालू दिला नाही. माधुरीचं बाळ आता 3 महिन्याचं झालं होतं. ते मान धरू लागलं होतं. हे बघून माधुरीला खूप आनंद झाला होता. रोजच्या धावपळीत तिचं मात्र बाळाकडे कमीच लक्ष असायचं, पण बाळाच्या बारडीला बघून तिच्या मनातील फुलपाखरू आनंदानं नाचायचं. सासूबाईंची चिडचिड कमी झाली होती, कारण त्यांच्या मुलीचं व त्यांचं सर्व काही व्यवस्थित होत होतं. त्यामुळे त्यांना काही त्रास नव्हता. त्याच रात्री माधुरीला श्यामचा कॉल आला. अगं मी उद्या सकाळी तुला व बाळाला घेऊन जायला येत आहे, तर बॅग भरून ठेव. माधुरीला आता बरं वाटत होतं, कारण ती पुन्हा तिच्या छोट्याशा विश्वात चालली होती.
ती जायचं म्हटल्यावर सासूबाईंचं तोंड वाकडं झालं, कारण नणंदबाई अजून महिनाभर राहणार होती. माधुरीमुळे त्यांना जास्त काही करायला लागत नव्हतं, त्यामुळे यावेळी ती अजून महिनाभर राहावी असं त्यांना वाटत होतं. कारण पहिल्यांदाच घरातील काम बघून त्यांना तिचं ओझं होत नव्हतं. आपल्या मुलीत व सुनेत फरक केला तर सून देखील परकीच होती. तिला जर सुरुवातीपासूनच आपलेपणाची वागणूक मिळाली तर ती देखील सगळी नाती आपलीच मानते. एक बाई म्हणून सुनेची अशा वेळी तरी मानसिक शारीरिक व्यथा जाणून घेतल्या तर का कोणती सून सासूला आईचा दर्जा देणार नाही? आपल्या मुलीप्रमाणेच तिला जीव लावला तर तिला देखील सासर परकं वाटणार नाही. प्रत्येक सासूत तिला देखील आईच दिसेल. कथेतून एवढं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्या मुलीत व सुनेत भेदभाव करू नका. तीही कोणाची तरी मुलगी आहे अशी भावना मनामध्ये ठेवा. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.